बिलकुल जाणार नाही. आता आम्ही कायम दोन दिवस झाले या ठिकाणी, दोन दिवस झाले आम्ही उद्यापासून आमच्या कायम कसं या ठिकाणी राहता येईल, आम्हाला रोज घरी जाणं येणं करावं लागतं ना, या ठिकाणी आमचं काय कायम पद्धतीने राहता येईल त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था करायला सुरुवात करू.
आणि आपल्याकडे जे विषय आहे की आपण तुम्हाला नेहमी सांगतो की आपण टॉप प्रायोरिटीवर त्यांना आपण क्लिअर करू करत आहोत, म्हणजे त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आता पालकमंत्री साहेब पण येणार आहे बारा तारखेला आणि आपण त्यांच्यासोबत पण एकदा भेटून घ्या, भेटून काय तुमच्या डिमांड आहे ना त्यांना पण आपण उनको भी बता के उनके तरफ से भी स्टेट लेवल पे पाठपुरावा उसका करेंगे. तो मेरे ख्याल से सारी चीजों पे मार्ग लगाने की कोशिश करेंगे.
बर
ऐसा हम लोग आपके साथ हैं, इसमें कोई वो नहीं है. आप लोग जो भी आंदोलन कर रहे हैं कृपया करके अभी इसको स्थगित कर दीजिए. आपकी जो भी मांगे हैं हम लोग उसको पूरे सीरियसली तरीके से ले रहे हैं. आपको पता होगा मैं खुद गाँव गाँव विजिट कर रहा हूँ, एक एक गाँव मेरा खुद विजिट कर करके मैं सारे प्रॉब्लम सॉल्व करूंगा. ये मेरा खुद इसके लिए कि गोसीखुर्द के जो भी प्रलंबित प्रश्न है मेरा खुद उस पर पूरा ध्यान है और सारे प्रॉब्लम हम लोग सॉल्व करने की कोशिश करेंगे. तो आपसे यही अनुरोध है कि अभी इसको स्थगित करिए, आपके जो भी डिमांड है हम लोग बिल्कुल पूरा करेंगे. और आपको पालक मंत्री से जो बात करना है वो हम लोग आ रहे हैं, उनके साथ हम लोग चर्चा करने का हम लोग टाइम देंगे उनसे और चर्चा करेंगे.
नाही सर, तुम्ही जे सांगितलं सर ते की बारा तारखेला पालकमंत्री महोदय या ठिकाणी येत आहे तेव्हा आपण याविषयी चर्चा करू.
हाँ
आणि बारा तारीख को पालकमंत्री महोदय आएंगे पंकज भोयर साहब, और तब अपन मीटिंग लेके उसका कुछ आगे में बड़ा समोर आपण ढकलू प्रकरण.
हाँ
पण आता ज्या आमच्या महिलावर आहे त्यांच्या जीवनाचा प्रश्न आहे, आमचं आणि त्यांचं ठाम मत आहे. पालकमंत्री महोदयांनी आता रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी यावं किंवा उद्या यावं असा आपण आम्हाला पत्र द्या. आज रात्रीपर्यंत तर शक्य नाही होणार, पण उद्या पालकमंत्री महोदयांची या ठिकाणी मीटिंग लागली पाहिजे असा आपल्या सहीच्या लिखित पत्र आम्हाला द्या. आम्ही या ठिकाणी त्या महिला आमच्या मंडपामध्ये येतील आणि त्याच्या व्यतिरिक्त जो आमचा कायम निवासी आंदोलन आहे हा जेव्हापर्यंत नाही मागे होणार की जेव्हापर्यंत शासन निर्णय होणार नाही. आपणास आपण आपणास माहित आहे, आपण अभ्यास केला असेल याचा, हा ज्या तीनशे बहात्तर कोटीचा प्रकल्प सत्तर पटीने वाढून सव्वीस हजार कोटीवर गेलेला आहे, म्हणजे मूळ किमतीच्या सत्तर पट. भयंकर आहे हे बाब. वरून याच प्रकल्पाच्या पाण्यावर
बरोबर आहे. उद्या माझ्यासोबत तर.
पालकमंत्री साहेबांना मी रिस्पेक्ट मतलब रिक्वेस्ट करतो, त्यांच्या काय वेळ वगैरे आहे की नाही की नाही मला माहिती नाही, पण मी उद्या मॉर्निंगला आपल्यासोबत भेटतो. तुम्ही या सगळे म्हणजे ऑफिसमध्ये आणि आपण चर्चा करतो काय काय विषय आहेत आपण मांडतो. व्ही सीवर पालकमंत्री साहेबांच्या टाइम घेऊन आपण ट्राय करतो. मी चार तारखेला ते येणार, उससे पहले अगर होगा तो मैं उनसे बात करके ट्राई करूंगा, बट मेरे साथ तो आपका मीटिंग होगा ही, तो आप लोग जो भी आपके मुद्दे आप बता सकते हैं ऑफिस में.
नाही, आपण दोन पाव आपण एक पाऊल दोन पाऊल समोर आहात, आम्ही चार पावलं समोर यायला हे आहे संवादातूनच हा मार्ग निघणार आहे, हे मान्य आहे. पण आम्हाला पालकमंत्री महोदय यांची मीटिंग आता तर रात्री शक्य नाही, ठीक आहे, आम्ही आता रात्रीचा आग्रह धरणारही नाही, पण उद्याला पालकमंत्री महोदयांची आमच्यासोबत फेस टू फेस मीटिंग झाली तर फार बरं होईल साहेब, एवढी विनंती आहे. उद्या आणि असा पत्र द्या तुम्ही,
पालकमंत्री साहेबांशी मैं चर्चा करतो.
ठीक आहे, ठीक आहे, आपण चर्चा करा आणि तसा पत्र द्या आम्हाला.
ठीक आहे. मॉर्निंगला या मीटिंगला, दहा वाजता माझ्या ऑफिसमध्ये या, आपण चर्चा करतो काय करायचं.
नाही आता आता सर तुम्ही तो पत्र द्याल ना तेव्हाच त्या आमच्या महिला खाली येतील अशी त्यांची हे आहे झाडावर ना. देखो, एक महिला एक कुटुंब के लिए, एक फैमिली के लिए कितनी जिम्मेदार होती है आपको तो, तो मालूम है. देखो, आप ब्यूरोक्रेसी का बहुत बड़ा इसमें प्रमुख रोल है, सकारात्मक है, आप हमारे लिए बहुत आनंद की बात है. सर आपसे फिर से अनुरोध है कि पालक मंत्री महोदय अभी नहीं, कल तो भी आना चाहिए शाम तक, कल तो भी उनके साथ हमारी मीटिंग होना चाहिए. वो तो मीटिंग होगी, उसके बाद रही बात शासन निर्णय की, तब तक तो हम रहेंगे ही, लेकिन फिलहाल जो हमारी महिलाएं हैं वो आपके ऐसे पत्र अगर मिलता है तो वो उतरने के लिए तैयार है.
पत्र ठीक है,
ठीक है ना, भेज रहे आप पत्र फिर?
हाँ मैं देखता हूँ, मैं करता हूँ. हाँ.
ये लो, ये लीजिए सर, ये महोदय से बात कर लीजिए, अधिकारी महोदय. शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. बघा आपल्याला
बोलले आपल्याला. त्यांना आपण म्हटलेलं आहे, रिक्वेस्ट केलेली आहे सर.
तसं तुम्ही पत्र द्या मॅडम, आता पत्र देऊन द्या. उद्याच्या तारखेत आपली मीटिंग, वेळ कोणतीही घ्या चालेल. नाही आता बघा.